नमस्कार, अ, मी श्रीकांत ठाकरे, Growindigo कंपनी प्रतिनिधी, जिल्हा अकोला. आज आपण अ, अ, राजेंद्र भाऊ इंगळे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. हिवरखेड इथं आलेलो आहे, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. तर अ, राजेंद्र भाऊंनी आपल्या शेतामध्ये अ, टरबुजाच्या पिकावर अ, आपल्या Growindigo कंपनीचे Grow Max हे प्रोडक्ट वापरलेले आहे. तरी आपण राजेंद्र भाऊकडून थोडक्यात जाणून घेऊया की त्यांना ग्रोमॅक्स बद्दल कसं वाटलं. राजेंद्र.
हो, नमस्कार. माझं नाव राजेंद्र महादेवराव इंगळे आहे. जिल्हा अ, अकोला, गाव हिवरखेड आणि तालुका तेल्हारा तेल्हारा. मी माझ्या शेतात टरबूजची लागवड केलेली आहे आणि चाळीस दिवसानंतर मी हे ग्रोमॅक्सचं प्रोडक्ट वापरलं तर याचा मला भरपूर फायदा झाला. या फायद्यामध्ये मला फुलं, खास करून अ, फुलं आणि सेटिंग याचा मला भरपूर प्रमाणात फायदा झाला. तरी मी अ, शेतकऱ्यांना आग्रहाची विनंती करतो की तुम्ही हे प्रोडक्ट वापरा, जेणेकरून तुमच्या शेता शेतात पण याचा तुम्हाला पूर्ण पूर्ण फायदा होईल.
कसं वापरलंय?
मी याला एका पंपामध्ये दहा एम एल या प्रमाणात ते वापरलेलं आहे आणि याचा मला भरपूर फायदा झाला.